गणपती बाप्पा मोरया. भक्त हो, 1 फेब्रुवारी 2025 वार शनिवार रोजी गणेश जयंती आहे. त्यानिमित्ताने आज मी तुम्हाला आपल्या लाडक्या बाप्पाच्या विषयी थोडी माहिती सांगणार आहे. तुम्हाला माहीत आहे का हो, गणपती बाप्पाचे लांब सोंड का आहे, त्यांचं पोट एवढं मोठं का आहे, त्यांचे डोळे एवढे बारीक का आहेत, या सर्व काही कशाचे प्रतीक आहेत तुम्हाला माहीत आहे का? नाही ना? मग आज मी हेच सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणेश म्हणजेच गणपती बाप्पाला बुद्धीची देवता, संकटाचा नाश करणारी देवता म्हणून ओळखलं जातं. मग आपल्या लाडक्या बाप्पाची सर्व माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर व्हिडिओवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया मात्र नक्की टाईप करा. चला तर आजच्या या सुंदर भागाला आपण लगेचच सुरुवात करूया. आध्यात्मिक संकेत गणेश मूर्तीच्या ठेवणीमध्ये काही अर्थ दडला आहे. अनेक भाविकांना त्यामागील नेमकी भावना आणि अर्थ ठाऊक नाही. यंदा गणेश चतुर्थी दिवशी बाप्पासमोर नतमस्तक होण्यापूर्वी त्यांच्या मूर्तीमागील धार्मिक आणि आध्यात्मिक अर्थ काय आहे हे आपल्याला जाणून घेणे तितकंच महत्त्वाचं आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवशी गणेशाचे पार्थिव पूजनाचे महत्त्व आहे. भक्त हो, गणेश याचा अर्थ गणांचा ईश किंवा प्रभू असा होतो. गण म्हणजे भगवान शंकर आणि पार्वतीचे सेवक. हिंदू धर्मामध्ये गणेश म्हणजेच गणपती बाप्पाला बुद्धीची देवता आणि संकटाचा नाश करणारी देवता म्हणून ओळखलं जातं. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणेश पूजनाने केली जाते. गणेशोत्सवाच्या दरम्यान घरगुती आणि सार्वजनिक मंडळामध्ये गणपतीची पूजा केली जाते. मग आपण आज जाणून घ्यायचं आहे की गणेश मूर्तीची आपण जी मनोभावे पूजा करतो त्या गणपती बाप्पाचे मोठे पोट, सुपासारखे कान, हत्तीचे सोंड नेमकं कशाचं प्रतीक आहे? वर्षानुवर्षे हिंदू धर्मीय विशिष्ट स्वरूपातील गणेश मूर्तीची पूजा केली जाते. या गणेश मूर्तीच्या ठेवणीमध्ये काही अर्थ लपलेला आहे. अनेक भाविकांना त्यामागील अर्थ अजूनही माहीत नाही. गणपती बाप्पाचं नक्की मोठं डोकं कशाचं प्रतीक आहे? तर पुराणात भगवान शिवशंकरांनी गणपतीचं डोकं रागाच्या भरात छाटल्यानंतर त्याला गणपतीचं डोकं लावून पुन्हा सजीव केलं गेल्याची आख्यायिका होती. गणपतीचं मोठं डोकं हे विचार करण्याचं प्रतीक समजलं जातं. साऱ्या प्राण्यांमध्ये हत्तीचं डोकं हे सगळ्यात मोठं आणि बुद्धिवान आहे. त्यामुळे बुद्धीची देवता असलेल्या गणपती बाप्पाचं मोठं डोकं प्रगल्भ विचार आणि डिटर्मिनेशन शक्तीचं प्रतीक मानलं गेलं आहे. श्री गणेशाचे बारीक डोळे कशाचे प्रतीक आहे? हत्ती आणि पर्यायाने गणपती बाप्पाचे बारीक डोळे हे एकाग्रतेचे प्रतीक आहे. याचाच अर्थ प्रत्येक गोष्टीमधून तुमच्यासाठी जास्तीत जास्त शिकण्यासारखं काय असेल हे निरखायला आणि आत्मसात करायला आपण शिकायचं आहे. या गोष्टीचं हे प्रतीक आहे.
गणपती बाप्पाचे सुपासारखे मोठमोठे कान हे कशाचे प्रतीक आहे? तर भक्त हो, बाप्पांचे मोठे कान हे सारं ऐकून घेण्याची, वाढण्याची आणि वाढण्यास सांगण्याची हे प्रतीक सांगते. पण हे मोठे कान जसे सारं ऐकून घेण्यासाठी आहेत, तसेच नको त्या गोष्टी आपल्याला सोडून द्यायला शिका हे याचे प्रतीक आहे. गणपती बाप्पांची हट्टी सोंड कशाचे प्रतीक आहे? तर भक्त हो, गणपती बाप्पांची सोंड ही अनुकूल क्षमता याचं प्रतीक आहे. परिस्थितीनुसार जुळवून घेण्यासाठी वाढवा आणि त्यानुसार योग्य निर्णय घ्या. बाप्पाच्या सोंडीने जसा बाल गणेशा खेळता रमला, तसंच सोंडेने त्याने अनिष्टांवरही वारही केले. पुढे जाऊन गणपती बाप्पांचं मोठं पोट काय सांगतं? गणपती बाप्पाचं मोठं पोट हे आपल्याला जीवनाचा आनंद घ्यायला शिकवतं, सारं काही सामावून घ्यायला शिकवतं, असा त्यामागील उद्देश आहे. आयुष्यातले कडू गोड प्रसंग पचवा आणि पुन्हा नव्याने नव्या आव्हानांना सामोरे जा, असे आपल्याला याचे प्रतीक सांगत आहे. गणपती हा गणेश म्हणजेच हा 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती म्हणूनही ओळखला जातो. शुभकार्यात अग्रस्थानी पूजेचा मान असलेली ही देवता तुम्हाला या गणेश चतुर्थीच्या दिवशी सुख समृद्धी मांगल्य घेऊन येवो, हीच आमच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर भक्त हो, आपल्या लाडक्या बाप्पांविषयीची माहिती आज तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण वाटली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयामध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.